राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.
खोटया गुन्हयातील नाव वगळा, अन्यथा रस्त्यावर उतरू. अँड.संजय सुखदान समर्थनार्थ व्यापारी, सर्वपक्षीय पदाधिकारी, सर्वधर्मीय नागरिकांचा इशारा. नेवासा येथील व्यापारी कमिटीचे सदस्य अँड.संजय लक्ष्मण सुखदान यांच्यावर नेवासा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या खोटया गुन्हयातील नाव वगळण्यात यावे या मागणीसाठी सोमवारी दि.११ ऑगस्ट रोजी त्यांच्या समर्थनार्थ नेवासा येथील व्यापारी, सर्वधर्मी व सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्रित येऊन नेवासा पोलीस स्टेशनला निवेदन दिले. निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला जाताना सर्वधर्मी व सर्वपक्षीय पदाधिकारी एकत्रित आल्याने नेवासा पोलीस स्टेशन प्रांगणाला मोर्चाचे स्वरूप प्राप्त झाले होते. नेवासा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी नेवासा येथील पंचायत समिती प्रवेशद्वाराजवळ सर्वजण जमले. यामध्ये व्यापारी, सर्वधर्मी व सर्वपक्षीय नागरिकांचा सहभाग होता. या जमलेल्या सर्व बांधवांनी अँड.संजय सुखदान यांना बरोबर घेऊन नेवासा शहरातील मुख्य पेठेतून नेवासा पोलीस स्टेशनकडे निघाले. जाताना एक एक व्यक्ती सहभागी होत गेला आणि नेवासा पोलीस स्टेशन प्रांगणात निवेदन देण्यासाठी झालेल्या गर्दीमुळे अँड.सुखदान यांचे हितचिंतक सर्वसामान्य माणूस बरोबर असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. यावेळी नेवासा व्यापारी कमिटीच्या वतीने कुणाल मांडण यांनी आलेल्या सर्वधर्मी व सर्वपक्षीय पदाधिकारी, नागरिक यांचे स्वागत करत प्रास्ताविक केले. अँड.संजय नाना सुखदान हे लढवय्या नेतृत्व असून ते गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना मार्गदर्शन करून आर्थिक मदतीचा हातही देतात. अतिक्रमण काळात व्यापारी वर्गाच्या ते पाठीशी राहिले. त्यांच्यावरील गुन्हा मागे घ्या अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली. यावेळी समर्पण फाउंडेशन, नेवासा व्यापार समिती, नेवासा प्रेस क्लब, नेवासा वकील संघ, आरपीआय, शिवसेना उबाठा गट यांनी निवेदन देऊन अँड.संजय सुखदान यांना निवेदन देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी समर्पण फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर करणसिंग घुले, उबाठा शिवसेनेचे बालेंद्र पोद्दार, माजी नगराध्यक्ष सतीश पिंपळे, महेश मापारी, आम आदमी पार्टीचे अध्यक्ष संदीप अलवणे, आरपीआयचे जिल्हा सरचिटणीस संजय बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते इम्रान दारुवाले, भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य निरंजन डहाळे, वंचित बहुजन आघाडीचे विजय अंकल गायकवाड, नेवासा प्रेस क्लबचे अशोक डहाळे, सुधीर चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून अँड.संजय सुखदान हे सर्वसामान्य माणसांसाठी लढणारे व्यक्तिमत्व असल्याने त्यांचे खोट्या गुन्ह्यात आकसबुद्धीने टाकलेले नाव वगळावे अशी मागणी केली. इतरांच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या अँड.संजय सुखदान सारख्या लढवय्या व्यक्तिमत्वावर जर असा अन्याय होत असेल तर आम्ही व्यापारी, नागरिक, सर्व पक्ष संघटनेचे पदाधिकारी एकत्रित येऊन रस्त्यावर उतरू व तीव्र आंदोलन छेडू असा इशारा आपल्या भाषणातून यावेळी बोलताना दिला. यावेळी नेवासा पोलीस स्टेशनला नव्याने आलेले पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना व्यापारी, सर्वपक्षीय पदाधिकारी व सर्वधर्मी नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी नागरिक, व्यापारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजू नाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
माझ्यावर तो दाखल झाला याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगू इच्छितो. साधारणतः 2.5-3 महिन्यापूर्वी माझ्याच प्रभागातील, हा प्रभाग आमचाच आहे, प्रभाग 2 म्हणून, आणि चक्रनारायण वसाहत राजवाडा परिसर हा माझ्या प्रभागातील दलित प्रभाग म्हणून माझा तो आरक्षित वार्ड आहे. याच प्रभागातील महिला इथं कुठेतरी ॲक्सिडेंट झालेला होता श्रीरामपूर रोडला.
तरी मला संध्याकाळी 4, 4:30, 5च्या दरम्यान एक फोन आला त्यांच्या मुलाचा, ज्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यांचा, की नाना माझ्या आईचा ऍक्सिडेंट झालाय आणि आम्ही इथं आत्मदीप हॉस्पिटलला घेऊन आलोय, परंतु डॉक्टरांनी CT scan केलंय आणि स्कॅन केल्यानंतर सांगितलंय की या ठिकाणी माझ्याकडून त्यांचं रिकव्हरी होऊ शकत नाही, तुम्ही नगरला त्यांना घेऊन जावं. तर मी त्यावेळेस म्हटलं डॉक्टरांशी माझं बोलणं करून द्या. मी डॉक्टरांशी बोललो तर डॉक्टरांनी सांगितलं की नाना कानामधून रक्त आलेलं आहे, पेशंट अनकॉन्शियस आहे. आणि मी स्कॅनिंगला डॉक्टर महाजनांकडे रिपोर्ट पाठवले, त्यांनी सांगितलं की माझ्याकडेही आणण्यात काही अर्थ नाही, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जा, जेणेकरून त्याचा खर्च तुम्हाला विनाकारण होणार नाही. परंतु तो मुलगा आहे त्या पेशंटचा, त्याची मानसिकता भावनिक झालेली होती आणि तो ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. ते म्हणे मला प्रायव्हेट हॉस्पिटलची चिठ्ठी द्या. तर मी डॉक्टरांना सांगितलं की त्यांना माझी डॉक्टरांची चिठ्ठी द्या. मॅक केअर हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तिथं गेल्यानंतर ते तिथं जाऊपर्यंत मी थोडंसं फ्रेश झालो घरी येऊन आणि संध्याकाळी 6 वाजता आमच्या राजवाड्यामध्ये आलो. घटनेची हकीकत विचारली, पोरांना कार्यकर्त्यांना विचारले की काय घडलेलं आहे, कुणाकडून घडलेलं आहे. त्यांनी सांगितलं की कोणीतरी कुठे नावाची व्यक्ती होती, त्यांच्याकडून ते काहीतरी गाडीचा ऍक्सिडेंट झालं, धक्का लागला, ते पळून गेले. तर मी आमच्याच कार्यकर्त्यांना बोललो की निदान त्या गाडीचा शोध घ्या, कार्यकर्त्यांना त्यांना बोलून घ्या. तर ज्यावेळेस ते आले तर ते त्यांनी शोध घ्यायच्या अगोदरच त्यांना समजलं ते कुठेंना, हे आमच्याच परिचय आहेत नेवासा बुद्रुकचे, सचिन भाऊ करून त्यांचे पत्रकार आहेत, त्यांचे मित्र आहेत. ते सगळे आम्ही सामाजिक काम करतो, वकील व्यवसाय करतो आणि या अशा गोष्टींना कुठेतरी आपण त्याच्यात काय करायला पाहिजे हे योग्य मार्ग काढतो, म्हणून ते घाबरून माझ्याकडे आलेले होते. कुठे फॅमिली आणि ते सचिनराव कुरुंद हे माझ्याकडे आले, मला सांगितलं की नाना अशा अशा पद्धतीने आमच्याकडून धक्का लागलेला आहे. ते खरं घाबरून याच्यासाठी आले होते की दलित समाज आहे, उद्या हा समाज अग्रेसिव्ह होईल, आम्हाला हाणीन मारण वगैरे अशा काहीतरी गोष्टी ते माझ्याकडे आलेले होते. आणि मी कुठेतरी त्यांची थोडीशी समाजाची थोडीशी लिडरशिप करतो या अनुषंगाने ते माझ्याकडे आलेले होते. तर मी त्यांना प्रामाणिकपणे सल्ला दिला की ऍक्सिडेंट आहे तो काय घातपात नाही किंवा मर्डर नाही, त्यामुळे तुम्ही घाबरून नका, तुम्ही काय जाणून बुजून ते केलेलं नाही, परंतु तुमची रितसर जी खबर आहे ती आपण नेवासा पोलीस स्टेशनला देऊन यावी, जेणेकरून यदा कदाचित त्या पेशंटला जर जास्त खर्च लागला तर त्या इन्शुरन्समधून कव्हर होईल, किंवा ते पेशंट जर कधी दगावलं गेलं तर त्याच्यामध्ये त्यांच्या घरच्यांना काहीतरी इन्शुरन्सचे पैसे मिळतील, या अनुषंगाने खबर दिली. त्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही जर गेलो तर पोलीस, आता पोलिसांबद्दल भीती असायला पाहिजे, पण ती आदरयुक्त असायला पाहिजे साहेब, दहशतीची भीती नसायला पाहिजे. तर ती भीती त्यांनी व्यक्त केली की आम्ही गेलो का पोलिसांना आम्हाला जरा वेगळी वागणूक देतील, म्हणून मी नेवासा पोलीस स्टेशनला रात्री आलो. माझ्या संघ त्यांचे 3-4 जण, आमचे 5-6 कार्यकर्ते होते. त्यामध्ये आमच्या समाजातला एक विघ्न संतोषी कार्यकर्ता आहे, ज्याला तो माहितीचा अधिकार टाकत असतो नेहमी आणि सगळ्यांना ब्लॅकमेल करतो, असाही एक माणूस आमच्या बरोबर होता. त्याचं नाव मी इथं घेऊन त्याला मोठं करू इच्छित नाही. तोही बरोबर होता, तोही तुमच्या त्या फिर्यादीच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, तोही बरोबर होता. आम्ही रितसर इथं नागरगोजे दादा होते, ठाणे अंमलदार म्हणून त्यांना मी सांगितलं की तुम्ही या गोष्टीची शहानिशा करा आणि तुमची काय रीतसर यांची खबर घ्या, जेणेकरून भविष्यात काही घटना अशा घडलेल्या आहेत, वाहन उडून गेलं, गाडी आतापर्यंत सापडली नाही, 5-5 वर्ष झाले, 10-10 वर्ष झाले, मयताच्या ऍक्सिडेंट झालेल्या मयताच्या घरी 1 रुपयाचा निधी भेटलेला नाही, काही भेटले नाही. म्हणजे त्याच्या अगोदरच उदाहरण देतो, आमचे इथले बॉन्ड रायटर आहे वालेकर म्हणून, वालेकर यांचा मुलगा ह्याच ऍक्सिडेंटच्या अगोदर महिनाभर ऍक्सिडेंट इथंच नेवासा कोर्टाच्या शेजारी एक ऍक्सिडेंट झालं आणि त्या गाडीने उडून दिलं. त्या गाडीचं कोणतंही कागदपत्र नाही, ही गाडी इथं उभा आहे, ती अजून इथं ती गाडी उभा आहे.
हा ना, माझ्या वडिलाला पण असं उडून दिलं होतं.
अशा घटना घडतात म्हणून आम्ही त्या आधी खबर द्या, जेणेकरून काही ना काही त्या घरच्यांना मिळेल या अनुषंगाने सांगितलं. ती खबर दिली आम्ही रितसर. त्यानंतर त्या पोराचा फोन आला की आमच्या आईला ऍडमिट करून घेत नाही, पैसे पाठवा. आम्ही आमच्या खिशातून, माझ्या 2 पुतण्याच्या खिशातून म्हणजे गुगल पे वरून 40,000 रुपये त्याला डिपॉझिट म्हणून स्वतःच्या खिशातून आम्ही समाजसेवा म्हणून पाठवले. त्यानंतर ते पाठवल्यानंतर ते कुठे म्हणे, भाऊ तुम्ही कशाला खर्च करता, हे तुमचे पैसे होते, आम्ही तुम्हाला देतो, आमच्याकडून तो अपघात झालेला होता. त्यांनी ते पैसे आमच्या अकाउंटला परत दिले. परंतु यानंतर 2-3 दिवसांनी ज्यावेळी ते पेशंट दगावलं, आम्ही तिथे बसलो होतो आमच्या ऑफिसजवळ. मला आमचे मित्र सुलेमान माई म्हणून आले, त्यांनी सांगितलं की नेवासा पोलीस स्टेशनला ते मयताचे घरचे आणि एक आमच्यातला नेता जो दलित समाजात नेता केल्यासारखं केलं तर ते आमच्या नगरसेविकेच्या विरोधात उभाही होता नगरसेवक पदाच्या, आणि 16 मतं मिळालेली होती. त्याचा आकस फार वर्षापासून आमच्यावर आहे आणि तो दरवेळेस अशी चपढबच करतो. तो इथं आला आणि इथं पोलिसांवर दबाव असा आणायला लागला की सदर घटना ही ऍक्सिडेंटची नाहीये, अपघाताची नसून तो ऍक्सिडेंट आहे, ऍक्सिडेंट नसून घातपात आहे, जो ते आम्हाला 302 दाखल करायचा आणि आमची ॲट्रॉसिटी दाखल करायची, असं त्यांचं म्हणणं होतं. आता हे कशासाठी, तर समाज कल्याण करून त्याचे पैसे मिळतात आणि या उद्देशाने त्यांनी तो करायचा प्रयत्न केला. ही घटना जशी आम्हाला समजली तशी आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला, त्याला सांगितलं तुम्हाला काय खबर द्यायची ते द्या, पण 302 आणि ॲट्रॉसिटीची तुम्ही जर दबाव केला तर आम्ही तुमच्या विरोधात कारवाई करू. आणि मी त्याला जरा माझ्या भाषेत, जसं आता सांगितलं आंदोलन आक्रमक पवित्र आहे, ते माझ्या भाषेतच मी त्यांना थोडंसं बोललो. त्याचा राग धरून त्यांनी त्या घरच्यांना काय फिर्याद द्यायची काय नाही ते सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी फिर्याद दिली, काय गाडी असेल कोणती गाडी असेल त्या पद्धतीने फिर्याद दिली. आणि नंतर जाधव साहेब इथं होते. जाधव साहेबांचा आमचा संघर्ष अनेक वेळा झाला, ते पेपरला आलेलं आहे, न्यूजला आलेलं आहे, प्रत्यक्ष सोशल मीडियावर आलेलं आहे. परंतु जाधव साहेबांनी त्यानंतर आमची दिलगिरी व्यक्त केली, हात जोडून आमच्याकडून आज चुकलेलं आहे असंही सांगून गेले. पण जाता जाता आम्हाला थोडंसं बोच करूनच गेले ते.
का त्यांनी या आमचा जो समाजसेवक आहे त्याच्या प्रेशर म्हणजे कावळ्याला बसायला आणि फांदीला मोडायला, म्हणजे त्यांच्या फिर्यादीत उल्लेख आहे की कॅमेरा क्रमांक 10 मध्ये संजय सुखदान आणखी 4-5 जण त्याचं पण नाव घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कट रचताना दिसतं. मग तुम्हाला पोलिसांना हा कायदा माहिती आहे की संजय सुखदान वकील आहे, वकील असून तो सल्ला देईन तो चुकीचा बरोबर असून त्याच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही, वकिलाचं काम आहे तो सल्ला देणं, परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि कॅमेऱ्यामध्ये इतर जो दुसरा दिसतोय त्याच्यावर अजिबात काहीच नाही. ही जरा भावनिक आम्हाला चुकीची गोष्ट वाटते. हे एखाद्या विघ्न संतोषी लोकांकडून आणि जाधव साहेबांच्या आकाशापोटी हा गुन्हा दाखल केलेला आहे. साहेब, आपल्याशी काल चर्चा केल्यानंतर आपल्याला आप खूप सिनियर आहात, आपण खूप सिनियर आहात आणि तुमच्या बोलण्यातून मला कायद्याची बाजू एकदम 100% समजली की तुम्ही सांगितलं की तो तुमचा व्यवसाय, उद्या एखाद्या गुन्हेगाराला तुम्ही वकीलपत्र घेतलं आणि त्या गुन्हेगाराला कोणतरी शिक्षा केली म्हणून मी त्याचं वकीलपत्र घेतलं होतं गुन्हेगाराचं, म्हणून मला काय कोर्ट शिक्षा देणार आहे का? त्या अनुषंगाने माझ्यावर तो गुन्हा दाखल करता येऊ शकत नाही किंवा संबंधित माझ्या आमच्याबरोबर असणाऱ्या लोकांवरही तो गुन्हा दाखल करता येऊ शकत नाही. वास्तविक पाहता पोलिसांनी तपास योग्य पद्धतीने अशा पद्धतीने करायला पाहिजे होता की ज्यांची जी ऍक्सिडेंटची फिर्याद आहे ती ऍक्सिडेंटची घ्या, कुठे फॅमिलीने जी फिर्याद दिलेली आहे, खबर दिलेली आहे, त्यांचा ऍक्सिडेंट झाला नसेल का पहिला एखादा दुसरा झाला होता ना, त्यांचा पण ऍक्सिडेंट झालेला आहे, त्यांनी पण दवाखाना, तुम्ही दोन वेगवेगळे तपास करायला पाहिजे, दोन तपास यांनी एकत्र केले, जाणून बुजून एकत्र केले आणि त्यांचा जाधव साहेबांनी जाता जाता आपण आता इथे राहणारच नाही पण मानसिक त्रास झाला पाहिजे या हिशोबाने तो गुन्हा दाखल केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाचा बाकीच्यांचा नाही पण जाधव साहेबांचा याद्वारे मी जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. आणि आपण इथं आलेला असाल तर मला वाटतं याच्यामध्ये पूर्ण शहानिशा करून आम्हाला योग्य न्याय द्यावा, जेणेकरून पुढच्या काही अशा घटना घडणार नाहीत.
त्यांचं नेवासा तालुक्यात आहे. बहुजन वंचित आघाडीतर्फे त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. त्यानंतर विद्यमान नगरसेवक ते आहेत. अनेक छोट्या मोठ्या निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत.
नेवासा व्यापार कमिटीचे सदस्य ॲडव्होकेट संजय सुखदान यांच्यावर वैयक्तिक द्वेषातून जो नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. संजय सुखदान हे एक सामाजिक कार्य
गुन्हा दाखल करण्यात आला. तसं पाहायला गेलं तर हे सगळं 1.5 वर्षापासून चालू होतं. संजय भाऊवर या आधी पण विविध प्रकारचे 3 गुन्हे दाखल केले. म्हणजे खरा ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेस अन्यायाविरुद्ध वाचा फोडली तर खोटे गुन्हे दाखल करायची अशी आकसबुद्धी झालेली आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.